नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत.
हां.
ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर मानवी आयुष्य, भावना, इच्छा, त्याग या सगळ्याचं एक काय म्हणतात त्याला, एक प्रतिबिंब आहे.
अगदी बरोबर. आणि विशेष म्हणजे ही जरी पौराणिक कथा असली तरी ती आजच्या काळातही तितकीच खरी वाटते.
हो ना. तिचे अनुवाद पण झालेत अनेक भाषांमध्ये, हिंदी, इंग्रजी, गुजराती. यावरूनच तिची लोकप्रियता लक्षात येते.
नक्कीच. यातली पात्र, त्यांचे जे काही आतले संघर्ष आहेत, ते आपल्याला कुठेतरी आपल्या आत डोकावून बघायला लावतात.
कथेचा केंद्रबिंदू अर्थातच ययाती, एक राजा. आणि तो सुरुवातीलाच स्वतःला विचारतो, मी माझी कहाणी का सांगतोय?
म्हणजे हा प्रश्नच.
हो, तिथूनच सुरुवात होते त्याच्या आत्मशोधाची.
बरोबर. त्याच्यावर आईच्या भूतकाळाची एक सावली आहे, भाऊ यतीने वैराग्य पत्करलेलं, त्याचाही प्रभाव आहे.
आणि मग तारुण्यात पदार्पण करताना तो शिकतोय सगळं, कला, विद्या. पण त्याचवेळी त्याच्या मनात एक ओढाताण सुरू होते, सांसारिक सुख आणि दुसरीकडे वैराग्याची भावना.
हो, हा संघर्ष सुरुवातीपासूनच दिसतो. त्याला एका मुनीने बजावलेलं पण असतं की इंद्रिय सुखांच्या मागे लागू नकोस.
आणि यतीचे शब्द तर अगदी.
हो, ते तर एकदम त्याच्या मनावर कोरले गेलेत. जग जिंकण्याइतकं मन जिंकणं सोपं नाही.
खरंय.
आणि नंतर कच भेटतो त्याला. कच त्याला सांगतो की जीवनातले उपभोग महत्वाचे आहेत, पण
पण त्याला आत्म्याचं बंधन हवं.
अगदी. शरीराच्या प्रत्येक वासनेला त्या आत्म्याचं बंधन हवं. हा समतोल साधणं किती अवघड आहे हेच तर पुढे दिसतं.
आणि याच अशा मानसिक अवस्थेत देवयानी आणि शर्मिष्ठा त्याच्या आयुष्यात येतात.
ती विहिरीपाशी घडलेली घटना.
हो, ती घटना आणि मग शर्मिष्ठेला दासी व्हावं लागणं.
आणि त्यानंतर ययाती आणि देवयानीचं लग्न.
इथून कथेला एकदम वेगळं वळण मिळतं. पण या नात्यांमध्ये नक्की काय गुंतागुंत होती?
होतीच. म्हणजे ययाती आणि देवयानीचं नातं बघितलं तर देवयानीचा स्वभाव थोडा हट्टी. वडील शुक्राचार्य, त्यांच्या तिच्यावर खूप प्रभाव.
हो.
आणि ययातीच्या मनात कुठेतरी एक अपूर्णता आहे, म्हणजे त्याला जे हवंय ते मिळत नाहीये, असं काहीसं.
आणि गंमत म्हणजे शुक्राचार्य स्वतः एवढे मोठे तपस्वी.
बरोबर.
पण मुलीच्या सुखापुढे तेही थोडे हतबल होतात. म्हणजे मानवी स्वभाव तिथेही दिसतो.
आणि मग दुसरीकडे शर्मिष्ठा, ती जरी दासी म्हणून राहत असली जाणवतं.
तरी तिचं अस्तित्व
ती फक्त एक बळी नाहीये.
नाही, तिचे कचबरोबरचे जे संवाद आहेत ते खूप विचार करायला लावणारे आहेत.
हो.
पण मग ययातीबरोबरचं तिचं जे नातं आहे, गुप्त नातं,
ज्यातून पुरूचा जन्म होतो.
आणि तेच पुढे देवानीच्या रागाचं कारण ठरतं आणि मग मोठी उलथापालथ होते.
इथे शर्मिष्ठा काय दिसते आपल्याला? म्हणजे तिची भूमिका काय?
ती परिस्थितीनुसार वागतीये असं दिसतं. तिच्यात महत्वाकांक्षा पण आहे, प्रेम पण आहे. तो एक वेगळा संघर्ष आहे तिचा.
खरंय. आणि इथे परत कच महत्वाचा ठरतो. तो फक्त मित्र किंवा गुरु नाहीये.
नाही, तो निसर्ग, माणूस, ईश्वर यांच्या नात्याबद्दल बोलतो.
हो, मनुष्य हा निसर्ग आणि ईश्वर यांमधला दुवा आहे, हे त्याचं वाक्य खूप महत्वाचं आहे.
पाप, पुण्य, सुख, दुःख यावरही विचार करायला लावणारी पात्र आहेत यात. पण कथेचा जो परमोच्च बिंदू आहे तो म्हणजे शुक्राचार्यांचा शाप.
हो, तो वार्धक्याचा शाप, एकदम अनपेक्षित.
आणि मग देवयानी विनवणी करते तेव्हा उशाप मिळतो.
की ययाती आपलं म्हातारपण कुणाला तरी देऊन त्याचं तारुण्य घेऊ शकतो.
काय विलक्षण कल्पना आहे.
आहेच. आणि मग तो आपल्या मुलांकडे तारुण्य मागतो.
आणि त्याचा मुलगा पुरू.
पुरू स्वतःहून ते वार्धक्य स्वीकारतो. हा क्षण खूप मोठा आहे.
म्हणजे केवळ पितृभक्ती म्हणायची की आणखी काही?
हाही एक प्रश्नच आहे, विचार करण्यासारखा.
पण हजारो वर्ष तारुण्य भोगल्यानंतर सुद्धा ययातीला समाधान मिळतं का?
नाही. आणि हाच तर कथेचा गाभा आहे.
बरोबर.
शेवटी इतका भोग घेऊन झाल्यावर त्याला परत यतीचे शब्द आठवतात.
की वासना ही अग्नीत तेल टाकल्यासारखी आहे, ती वाढतच जाते.
अगदी. आणि हा अनुभव आल्यावरच त्याला विरक्तीचा अर्थ कळतो.
आणि मग तो वानप्रस्थाश्रम स्वीकारतो.
हो, आणि देवायनी आणि शर्मिष्ठा पण त्याच्यासोबत जातात, हे पण महत्वाचं आहे.
म्हणजे नात्यांच्या पलीकडे जाऊन एका वेगळ्या प्रवासाला निघतात ते.
बरोबर.
तर ही कथा म्हणजे भोग आणि त्याग, प्रेम आणि मोह, कर्तव्य आणि इच्छा यांचं द्वंद्व आहे आणि नात्यांमधली गुंतागुंत आणि अर्थाचा शोध.
हो, आणि जाता जाता एक विचार मनात येतो. कचाने सांगितलेलं ते आत्म्याच्या रथाचं रूपक.
आठवते.
की आत्मा रथी आहे, शरीर रथ, बुद्धी सारथी, मन लगाम आणि इंद्रिय घोडे.
हो.
तर प्रश्न हा आहे की हे जे इंद्रियरूपी घोडे आहेत, त्यांना ताब्यात ठेवणारा मनाचा लगाम तो खरंच आपल्या हातात असतो की परिस्थितीच्या?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न.